नमस्कार, HomeStyle Cookingमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी सालीची उडदाची डाळ बनवणार आहे, उडदाचं घुटं. त्यासाठी मी इथे डाळ घेतली आहे. आता ती भाजून घ्यायची थोडीशी आपल्याला. मी डाळ भाजून घेतली आहे उडदाची. भाजल्याने ही डाळ चिकट नाही होत म्हणून 1-2 मिनटं भाजून घ्यायची आहे. झाली भाजून, आता मी काढून घेते प्लेटमध्ये. कुकरमध्ये मी घातली आहे धुवून, त्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो आणि चवीपुरता मीठ. 3 ते 4 शिट्ट्या देऊन ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची. डाळीसाठी मसाला काढला आहे. हिरवी मिरची घेतली आहे, खोबरं, लसूण, जिरं आणि हळद. आता मी हे पाणी घालून वाटून घेणार आहे बारीक. मसाला पण वाटून तयार आहे, डाळ पण शिजली आहे. आता आपण फोडणीला देऊ. तेल टाकले मी कढईमध्ये. एक कांदा मी उभा चिरून घेतलाय. कांदा चांगला थोडा लाल असतो पण परतून घ्यायचा आहे. झाला आता कांदा लाल. आता त्यामध्ये घालायचे वाटलेला मसाला. मसाल्यात मी सगळं घेतले म्हणून काही घालायची गरज नाही आता वरून. त्यामध्ये घालणार चिमूटभर हिंग. झालाय मसाला पण चांगला परतून. आता मी घालते त्यामध्ये शिजवलेली डाळ. पाणी घातलंय मी वरून. तुम्हाला कशी पाहिजे घट्ट किंवा पातळ तसं पाणी घाला तुम्ही तुमच्या अंदाजे. आता एक 5-10 मिनटं आपण उकळी ठेवू. झाली आपली उडदाची डाळ तयार. गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते ही डाळ, किंवा भातासोबत पण छान लागते. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी उडदाची घुट्याची? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.